नमस्कार, mangal recipe's marathi तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आजची रेसिपी आहे tomato saar. Tomato saar बनवण्यासाठी इथे पाच ते सहा टोमॅटो घेतले आहेत, धुवून घेतले आहेत आणि टोमॅटो कट करून घ्यायचे. अशा प्रकारे कट करून घ्यायचे. त्यानंतर दहा ते बारा मिनिटे बॉईल करून घ्यायचे. दहा ते बारा मिनिटानंतर काढून घ्यायचं. टोमॅटोच्या साली काढून घ्यायच्या आहेत. आणि टोमॅटो बारीक चिरून घ्यायचं. त्यानंतर याची छान अशी प्युरी तयार करून घ्यायची. मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे कढईमध्ये तेल घ्यायचं, यामध्ये राई टाकायची आणि जिरं टाकायचं. राई आणि जिरा छान तडतडून द्यायचं. त्यानंतर यामध्ये लसूण टाकायचं. इथे लसूण कट करून घेतला आहे, बारीक कट करून घ्याय घ्यायचं. त्यानंतर कढीपत्ता टाकायचं, छान असं परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर यामध्ये टोमॅटो प्युरी ॲड करायची, मिक्स करून घ्यायचं आणि अर्धा ग्लास पाणी टाकायचं, मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये मसाले ॲड करायचे, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळदी पावडर, अर्धा चमचा धने पावडर, एक चमचा रेड चिली पावडर. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर यामध्ये थोडंसं गूळ टाकायचं, मिक्स करून घ्यायचं आणि छान असं तीन ते चार मिनिटे उकळून द्यायचं. तीन ते चार मिनिटे झालेले आहेत, छान असं उकळलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि tomato saar बनवून तयार झालेला आहे.